सव्वीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे मिळतील, मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे. गरजू महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आली आहे, कारण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार याची तारीख निश्चित झाली.
और आज जब जब हम ये स्कीम महायुति की सरकार की तरफ से आप सबके लिए ला रहे, तो मुझे आप सबको बताना ये जरूरी है कि ढाई करोड़ से ज्यादा महिलाओं को ये हमारी जो विमेन और चाइल्ड डेवलपमेंट डिपार्टमेंट है वो आज ये लाडली बहन योजना का लाभ दे रहे हैं। हम लोग ने कभी भी किसी भी जाति धर्म में कोई भी डिस्क्रिमिनेशन ना करते हुए ज्यादा से ज्यादा सारी महिलाओं को ये लाभ कैसे मिले उसके लिए हमने ज्यादा से ज्यादा प्रयास किया।
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री ajit pawar यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आणि पंधराशे रुपये महिन्याला देण्याचा त्या वर्षापूर्वी आपण निर्णय घेतला आणि जवळजवळ साडेसात हजार रुपये एका वेळेला महिलांच्या घरामध्ये निवडणुकीच्या पूर्वी आले आणि त्यावेळेला दसरा आणि दीपावली हे सण अतिशय मोठ्या उत्साहाने आमच्या लाडक्या बहिणींनी साजरे केलेले होते. मला वाटतंय आपण एकवीसशे रुपये देण्याचं आम्ही वचन दिलेलं आहे. aditi tatkare इथं उपस्थित आहे. येणाऱ्या निवडणुकीत घड्याळासमोरचे बटन आपण कटाकट दाबा, एकवीसशे रुपये आदितीताई दिल्याशिवाय राहणार नाही.
ladki bahin yojana अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी जी आहे ते समोर येत आहे. लाडक्या बहिणींसाठी त्यांच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात तर झालेली आहे, सोबतच त्यांना एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे तो सुद्धा मिळणार याची जी बातमी आहे ती आता समोर आलेली आहे आणि व्हिडिओच्या अंतर्गत तुम्हाला संपूर्ण माहिती कळालेली असेल. एकवीसशे रुपये देण्याचे आधीच त्यांनी जाहीर केले होते, परंतु एकवीसशे रुपये कधी मिळणार हा प्रश्न सुद्धा होता. तर निवडणूक झाल्यानंतर आता आपण बघू शकतो की राज्यामध्ये जे निवडणूक आहे त्या चालू आहेत आणि ही निवडणूक संपल्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तो मिळणार आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की नवीन वर्षाचे नवीन गिफ्ट, नवीन वर्षापासून तुम्हाला एकवीसशे रुपयाची रक्कम जाहीर करण्यात आलेली आहे. सोबतच तुम्हाला जो हप्ता असणार आहे दोन महिन्याचे एकत्रित लाभ तो वाटपाला सुरुवात होत आहे. सव्वीस तारखेपर्यंत प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये त्यांचा हप्ता आता जमा होणार आहे. उद्याची सव्वीस तारीख असल्याने तुमच्या खात्यावरती उद्यापर्यंत जे पैसे असणार आहेत ते वाटपाला सुरुवात होणार आहे. याची जी माहिती आहे ती आधीच समोर आलेली होती आणि त्याच्या जी आर सुद्धा प्रस्तावित करण्यात आला होता.